सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काताळे पडवे कार्यक्षेत्रातील शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त निलेश सुर्वे यांचा उपक्रम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत गुहागर तालुका भारतीय जनता पार्टी माजी अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी पडवे आणि काताळे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील जिल्हा परिषद आदर्श शाळा तवसाळ नंबर एक, तवसाळ अंगणवाडी, तांबटवाडी शाळा, बांबरवाडी शाळा, माध्यमिक विद्यालय पडवे, पडवे मराठी शाळा, काताळे शाळा नंबर एक, काताळे नवानगर शाळा, काताळे नवानगर उर्दू शाळा, केंद्रीय शाळा पडवे उर्दू या नऊ शाळांमधील दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना मोफत वह्याचं वाटप केलं.
भाजपचे माजी तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी या नऊ शाळांमध्ये प्रत्यक्ष जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी मान्यवरांसह बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. माजी तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या या स्तुत्य उपक्रमासाठी पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांचे विशेष सहकार्य लाभले. निलेश सुर्वे यांच्या या उपक्रमाबद्दल सर्व शिक्षक वृंद आणि या दोन्ही ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व ग्रामस्थांकडून त्यांचं कौतुक आणि आभारही व्यक्त केले. तसेच त्यांना दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं धन्यवाद देण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.